हा विजय माझा नसून हा सर्वसामान्य माणसाचा विजय आहे, महाविकास आघाडीचा विजय आहे. या महाराष्ट्रामध्ये संवेदनशील, अतिशय संवेदनशील आणि आमचे कुटुंब प्रमुख उद्धव साहेब आणि माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, काँग्रेसचे नेते, सर्व मंडळीचा हा विजय आहे असं मी मानतो.
परत एकदा हिंगोलीना शिवसेनेचा बालेकिल्ला आहे असं दाखवून दिलंय का? काय वाटतं तुम्हाला?
जरूर हा शिवसेनेचा बालेकिल्लाच आहे आणि गद्दाराला त्यांची त्यांची धडा, त्यांनी त्यांची जागा हिंगोलीकरांनी दाखवली ही खरं खरं आहे.
अच्छा भाऊ, अ, जनतेबद्दल काय प्रतिक्रिया तुमच्या?
अतिशय जनतेने खूप मनाभावातून मतदान केलेलं आहे, खूप विचारपूर्वक मतदान केलेलं आहे आणि मी सर्व जनतेचे जनतेच्या समोर नतमस्तक होतो, त्यांचे खूप खूप आभार.
ताई, हिंग आपण ठाकरे साहेबांना काय संदेश?
ठाकरे साहेबाच्याच पुण्याईमुळं आणि त्यांच्या आधारामुळं, त्यांच्या स्वभावामुळं आणि या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून ओळखले जाणारे म्हणजे उद्धव साहेबाच्या सहानुभूतीमुळंच ही जे काही यश मिळालं ते त्यांच्या चरणी अर्पण आहे.
हिंगोलीच्या अ, विकासाला कोणत्या विकासाच्या प्रश्नाला प्राधान्य देणार आता तुम्ही?
मी आपल्याला बरेचदा सांगितलेलं आहे की जर मला हिंगोलीकरांनी संधी दिली तर मी हे मूलभूत सुविधा ज्याला आपण म्हणतो, मग ते सिंचनाची असेल किंवा पिण्याच्या पाण्याची विषय असेल, एज्युकेशनचा विषय असेल, हे जे नवतरुण मुलांचा बेरोजगारीचा प्रश्न असेल, हे मार्गी लावण्याचा आपण प्रयत्न करू.